श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सवाला जशी सुरुवात होते तशीच बायकांची लगबग सुरू होते, ती म्हणजे ओटी भरण्याची, कुलदेवीला जाण्याची, देवतेची सेवा करण्याची किंवा देवीची सेवा करण्याची, अशा बऱ्याच गोष्टी प्रत्येक महिलेला करायच्या असतात. कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये महिला आवर्जून सहभागी होतात आणि त्या गोष्टी ज्या आहेत, त्या सेवा ज्या आहेत त्या अगदी आनंदाने करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये देवीची ओटी नक्की कशी भरावी, कधी भरावी, सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, संकट दूर व्हावेत याच्यासाठी नक्की आपण काय करू शकतो, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त आपल्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याच प्रकारे नवरात्री उत्सवाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस आपण दुर्गा मातेची मनोभावे पूजा करत असतो, सेवा करत असतो, तिच्या स्त्री शक्तीचा आपण जागर करत असतो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेमध्ये कशाचीच कमतरता आपण महिला पडून देत नाहीत. तसेच नवरात्री दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरत असतात. हिंदू धर्मामध्ये स्त्रीची ओटी भरणं म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणं आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणं होय. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी नक्की कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी नक्की काय करावे हे जाणून घेऊयात. सर्वात प्रथम तर प्रश्न येईल की नक्की ओटी आपण नवरात्रीमध्ये कुणी भरावी? तर बघा, सुवासिनी महिलांनी ओटी भरायची असते. देवीची ओटी सुवासिनी महिला भरतात आणि मासिक धर्म नसेल तर आपण ओटी भरू शकतो किंवा सूतक नसेल तर आपण ओटी भरू शकतो. सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या कालावधीमध्ये ओटी भरू नका. भलेही तुमचा 1-2 दिवस ओटी भरताना मागे पुढे झाले किंवा नवरात्रीमध्ये तुम्हाला शक्य झालं नाही तरी चालेल, फक्त मासिक धर्मामध्ये आपल्याला ओटी भरायची नाही. आता ओटी भरताना सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी आपण काळा किंवा मग निळा रंग जो आहे हे दोन रंग आपल्याला वापरायचे नाही, तर त्याऐवजी आपल्याला लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारचे शुभ्र रंग जे आहेत आणि शुभ रंग जे आहेत ते वापरायचे आहे. लाल, हिरवा आणि पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्याच्यामुळे देवीची ओटी भरत असताना त्याच्यामध्ये या रंगाची साडी नक्की निवडा. एका ताटामध्ये आपण साडी ठेवायची आहे, त्याबरोबर खण, नारळ, अखंड सुपारी, हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा, खडीसाखर देखील आपण ठेवायची आहे. ताटामध्ये नारळ ठेवत असताना नारळाचा शेंडा हा देवीच्या दिशेने असावा अशा पद्धतीने ठेवावा.
पानाचा विडा जर तुम्ही ठेवत असाल तर एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसली पाहिजे, बाकी गोष्टी असल्या पाहिजेत. इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार करायची आहे. आता तुम्ही जर पानाचा विडा देवीसाठी बनवणार असाल तर तो बनवणाऱ्या व्यक्तीला तसं सांगा की आम्हाला देवीसाठी हा विडा बनवून पाहिजे आहे, म्हणजे ती व्यक्ती व्यवस्थित असा विडा तुम्हाला बनवून देईल. तर या सर्व गोष्टी घेतल्यानंतर देवीसाठी ओटी तयार होते. त्यानंतर आपल्याला ही ओटी देवीसमोर घेऊन जायची आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की ही ओटी आपण मंदिरामध्ये भरायची आहे की मग घरी भरायची आहे. बघा, तुम्हाला जर शक्य झालं तुमच्या कुलदेवतेला जा, तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता किंवा एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही ओटी भरू शकता. किंवा मग तुम्हाला हे दोन्हीही शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या घरीच जी घटस्थापना केलेली आहे तर तिथेसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही ओटी भरू शकता. पण पाचव्या तिथीला, पाचव्या माळीला, सातव्या माळीला, आठव्या माळीला, नवव्या माळीला आपण ओटी भरलेली चांगली असते. तर आपण काय करायचं आहे, ओटी घेऊन जायची आहे. ओटी घेऊन देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे आणि तिच्याकडून आपण सर्वात प्रथम सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागायचा आहे आणि मग ती ओटी भरायला घ्यायची आहे. ताटामध्ये असलेलं सर्व साहित्य म्हणजे ओटी देवीच्या चरणी आपण अर्पण करायची आहे. त्या ओटीवरती आपल्याला तांदूळ वाहायचे आहे. तांदूळ घेत असताना आपल्याला हे तांदूळ जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये म्हणजे किमान वाटीभर तरी तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. 101 रुपया, 21 रुपये, 11 रुपये, तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे कितीही पैसे ठेवू शकता. पण अशा पद्धतीने आपल्याला हे साहित्य जे आहे ते ओटीमध्ये आवर्जून घ्यायचंच आहे. तर बघा, ही ओटी भरायची आहे. तुम्ही जिथे कुठे ही ओटी भरत असाल, म्हणजे मंदिरामध्ये भरली तर प्रश्नच नसतो, तिथे ती बरोबर घेतली जाते. पण जर आपण ही ओटी घरी भरली तर मग त्याचा प्रश्न प्रत्येकीला पडतो की आपण आता ही ओटीचं काय करायचं. तर बघा, ही ओटी जी आहे तुम्ही जर घरी भरली, एक दिवस ती देवीसमोर तशीच राहू द्या. त्याच्यानंतर ती ओटी दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या सुवासिनी स्त्रीला द्या, एखाद्या सुवासिनी महिलेला दिली आपल्या आजूबाजूच्या, किंवा एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तीची जर महिलेची जर आपण ओटी भरली याच ओटीने किंवा हे ओटीचं साहित्य तिला दिलं तरीसुद्धा चालतं आणि या ओटीचं साहित्य तुम्ही स्वतःसाठी सुद्धा ठेवू शकता. पण आपण जी देवीची ओटी भरलेली आहे ते साहित्य इतरांना दिलं तर ते अधिकच चांगलं असतं असं म्हटलं जातं आणि म्हणून ती ओटी जी आहे ती एखाद्या महिलेला आपण द्यायला हवी. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ओटी जी आहे ती नवरात्रीमध्ये देवीची भरायची आहे. देवीची ओटी भरून झाल्यानंतर बघा, आपल्या छातीपर्यंत आपल्याला ओटीचं जे साहित्य आहे एकदा समोर ठेवायचं, त्याच्यानंतर पुन्हा आपल्या छातीजवळ घ्यायचं, देवीच्या चरणांशी लावायची ती ओटी, पुन्हा मागे घ्यायची, असं 3 वेळा करायचं आणि दुर्गा मातेच्या समोर ही ओटी जी आहे ती ठेवून द्यायची आणि मातेला सांगायचं की मला भरभरून आशीर्वाद दे, माझं कुटुंब जे आहे ते सुखी राहू दे, समृद्ध राहू दे, माझ्याकडून कधी काही चूक होणार नाही आणि झाली तर ती पदरामध्ये घे, असं जे आहे, अशी जी प्रार्थना आहे ती दुर्गा मातेला आपल्याला करायची आहे. आपल्या आजूबाजूला जिथे कुठे देवींचं मंदिर असेल तिथेसुद्धा आपण ओटी भरू शकतो किंवा गावामध्ये जर ग्रामदैवत असेल तर त्या देवीचीसुद्धा आपण ओटी भरू शकतो. नवरात्रीमध्ये ओटी भरण्याला विशेष महत्त्व आहे. ही ओटी भरत असताना चुकवायची नाही, म्हणजे काही गोष्टी नसल्या पण मनोभावे जर तुम्ही ओटी भरली तर ते चालतं, पण ओटी भरायला विसरू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण देवीची ओटी भरली तर देवी कुलदेवी जी आहे ती खरंच आपल्याला आशीर्वाद देते. बऱ्याच जण जे आहेत ते कुलदेवीला जाऊन येतात या नवरात्री उत्सवामध्ये, मग त्यावेळी तिथे गेलं तरीसुद्धा कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची असते. आणि जर नाही शक्य झालं तर तुम्ही एखाद्या ठिकाणी जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये ही ओटी जी आहे ती भरायची आहे. ही ओटी महिलांनीच भरायची असते. आणि जर घरामध्ये स्त्री नसेल तर अशावेळी काय करावं असा बऱ्याच जणांचा प्रश्न असू शकतो. जर स्त्री नसेल तर तुम्ही ते साहित्य एखाद्या महिलेकडे द्या आणि तिच्याकडून ती ओटी जी आहे ती भरून घ्या. कारण आपल्या कुलदेवीचा किंवा देवीचा नवरात्री उत्सवामध्ये सन्मान करणं आणि तिचा आदर करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि एक अशी गोष्ट आहे, ओटी भरली की देवीचा सन्मान आपल्याकडून होतोच होतो. देवीला जेव्हा तुम्ही ओटी भरत असाल तेव्हा देवीला एक गुलाबाचं फूलसुद्धा अर्पण करा. देवीला गुलाबाचं फूल किंवा मग हार जो आहे, गजरा त्याला म्हणतो आपण, तर या गोष्टी अत्यंत प्रिय आहे. तर मग त्या ओटीच्या साहित्यामध्ये या गोष्टीसुद्धा तुम्ही ॲड करा. देवी माता दुर्गा माता तुमच्यावरती नक्की प्रसन्न होईल आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.